जागतिक आदिवासी दिन 2025 निमित्त पनवेलमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी क्रीडा संकुल पनवेल येथे भव्य मिरवणुकीने या उत्सवाची सुरुवात झाली आहे. या मिरवणुकीचे उद्घाटन पनवेल विधानसभेचे आमदार विक्रांतदादा पाटील आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून करण्यात आलं. यावेळी दोन्ही आमदारांनी आदिवासी समाजाच्या एकतेचे आणि सांस्कृतिक वैभवाचे कौतुक करत तसेच आदिवासी समाजासाठी असणाऱ्या योजनांची माहिती दिली. यासोबतच या समुदायाच्या विकासासाठी भविष्यात अधिकाधिक प्रयत्न करण्यात येतील असे आश्वासन दिले. यावेळी आमदार विक्रांत पाटील यांनी सांगितले की आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सहकार्याने आणि पनवेलमध्ये भव्य आदिवासी भवन उभारण्यात येणार आहे. यासाठी आम्ही लवकरच आवश्यक पावले उचलणार आहोत. मिरवणुकीत आदिवासी वेशभूषा, पारंपरिक वाद्यवृंद, नृत्य आणि घोषवाक्यांनी पनवेल परिसर दुमदुमून गेला. स्थानिक नागरिकांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेत या दिवसाचे महत्त्व अधोरेखित केले. या उपक्रमामुळे आदिवासी समाजाच्या हक्कासाठीची जाणीव आणि त्याबद्दलचा आदर अधिक दृढ झाला असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली आहे.
पद्धतीनं आदरणीय आमदार महोदयांनी सांगितलं की एवढ्या साऱ्या योजना केवळ आणि केवळ आमच्या आदिवासी बांधवांसाठी सरकारने केल्या आहेत, तेव्हा तुमच्या मनाविषयी, तुमच्या तुमच्या सगळ्यांविषयी त्या सगळ्या नेतृत्वाच्या मनामध्ये किती प्रेम आहे, त्या ठिकाणी किती चिंता आहे, हा विषय समजून घेतला पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून या योजनांचा लाभ तर घेऊच आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलं गेलं की ज्या ज्या योजनांचा लाभ मिळण्यामध्ये अडचणी येतील, आमदार प्रशांत ठाकूर जे असतील त्या ठिकाणी माझ्या माध्यमातून असेल, आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते असतील, आपल्या विकासासाठी कटिबद्ध आहेत. आपल्यावरती कुठला अन्याय झाला तर त्या ठिकाणी संघर्ष करण्यासाठी आम्ही समोर असू, ही त्या ठिकाणी ग्वाही पण देतो. या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी आम्ही जे जे काही करता येईल ते करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी पनवेल तालुक्यामध्ये आमच्या आदिवासी बांधवांसाठी एक आदिवासी भवन त्या ठिकाणी बांधलं गेलं पाहिजे, ही मागणी आपली आहे. आमदार प्रशांत ठाकूरजी असतील किंवा मी असेल, आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करून हा आपली जी काही ही मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी ताकदीनं प्रयत्न करू आणि ते पूर्ण करून घेऊ, ही शाश्वती पण या निमित्ताने देतो. सगळ्या भागात काम करताना हा आमचा आदिवासी समाज असेल, आमचे आदिवासी बांधव असतील, हे आमच्या परिवाराचे सदस्य आहेत. त्यामुळे त्यांच्या कल्याणासाठी जे काही करावं लागेल, ज्यांना ज्यांना योजना समजतात, आपल्या समाजातली जी शिकलेली मंडळी आहे त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि या योजनांच्या माध्यमातून 100% लाभार्थी तयार करण्यासाठी काम केलं पाहिजे. हे लाभार्थी तयार करण्यामध्ये प्रशासन जर काही आडमुठी भूमिका घेत असेल तर त्यांना जी भाषा समजते ते आमदार साहेब असतील, आम्ही असू, ती भाषा बोलण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्या माध्यमातून आपलं कल्याण करण्याची आमची भूमिका आणि भावना आहे ती आम्ही कायम पुढे ठेवू, ही आपल्याला शाश्वती देतो. आजच्या मंगल दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठी झालेल्या लढ्यामध्ये जसा बिरसा आबा मुंडा यांचं योगदान आहे, हुतात्मा नाग्या कातकरी यांचं योगदान आहे. अनेक हुतात्मे झाले की ज्यांनी आपल्या समाजाच्या बरोबरीनंच आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी आपले प्राण पणाला लावले आणि ती भूमी आमची आहे, हा या भूमीवरती आमचा अधिकार आहे, हे परदेशी सत्तांना ठणकावून आपण सगळ्यांनी मिळून सांगितलेलं आहे. आज आपण सगळेजण बघू शकतो की ज्या पद्धतीने 1994 सालापासून आजचा दिवस म्हणजे 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करायला सुरुवात झाली. त्या संयुक्त राष्ट्रामध्ये हा आदिवासी दिन साजरा करत असताना विशेषत्वानं युरोप सारखे देश असतील, अमेरिकेसारखा देश असेल, ऑस्ट्रेलियासारखा देश असेल की ज्या ठिकाणी तिथले जे मूळ निवासी होते त्या मूळ निवासींना हद्दपार करून किंवा त्यांचं धर्मांतर करून त्यांना आपल्यासारखे वागत नसतील आणि ब्रिटिशांच्या भाषेत तिथले मूळ निवासी त्या ब्रिटिशांना अपेक्षित आहे तसे जर ते सभ्य दिसणार नसतील तर त्यांचं शिरकाण करायला कमी करणार नाही. अशा मानसिकतेमधल्या लोकांना कुठेतरी अद्दल घडली पाहिजे, कुठेतरी आपण स्वतः केलेल्या चुकांची जाणीव झाली पाहिजे. म्हणून संयुक्त राष्ट्र महासंघामध्ये 94 सालाच्या पासून आजचा दिवस हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करायला सुरुवात झाली.